श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. श्रावण महिन्यातील शेवटचा दिवस आणि भाद्रपद महिन्यातील सुरुवातीचा आदला दिवस म्हणजेच अमावस्या. तर ही अमावस्या म्हणजेच दर्श पिठोरी अमावस्या. तर या अमावस्येची सुरुवात ही सकाळी बावीस तारखेला म्हणजेच बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी सकाळी अमावस्या ही अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ती तेवीस तारखेला शनिवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्याला अमावस्या ही जो की पोळा पिठोरी अमावस्या साजरी करायची आहे तर ती आपल्याला बावीस तारखेला म्हणजेच शुक्रवारी साजरा करायचा आहे. तर ही झाली आपली अमावस्येची माहिती. तर एकदा कैलास पर्वतावर शंकर पार्वती सारीपाटाचा खेळ खेळत होते. तर शेवटी पार्वतीने डाव जिंकला होता आणि शंकर महादेव म्हणाले की डाव मी जिंकला. दोघात वाद सुरू झाला तेव्हा त्या खेळाला साक्षी फक्त नंदीच होते. जवळ उन्हातच असलेल्या नंदीला पार्वतीने विचारले, काय रे, डाव कुणी जिंकला? त्यावेळी नंदीने शंकराचीच बाजू उचलून धरली. झाले असे की पार्वती एकदम रागावली. तिने नंदीला शाप दिला की मृत्यूलोकात तुझ्या मानेवर जू बसेल, तुला जन्मभर कष्ट होतील. शापवाणी ऐकून नंदीला आपली चूक कळली आणि त्याने पार्वती मातेचे पाय धरले. तेव्हा पार्वती मातेने नंदीला वरदान दिले की शेतकरी वर्षातून तुझी एकदा देव मानून तुझी पूजा करतील. या दिवशी तुझे तुझ्या मानेवर जू ठेवणार नाही. तेव्हापासून शेतकरी हा पोळा सण साजरा करतात. या दिवशी शेतकरी सकाळी आपल्या बैलांना तेल लावतो, त्याला स्वच्छ आंघोळ घालतो, त्याच्या शिंगाला रंग लावतो, बेगड लावून ते सुशोभित केले जातात. अंगावर विविध प्रकारची नक्षी किंवा आकृत्या काढतात, अंगावर झुलं घालतात, शिंगांना बासिंगे बांधतात, गळ्यात घुंगरमाळा, पायातही माळा घालतात. त्यांना सजव सजवलं जातं आणि मग त्यांची पूजा केली जाते. तर बऱ्याच ठिकाणी शहराच्या ठिकाणी आता ज्यांच्या घरी बैल नसते तर ते गावी जातात आणि ज्यांना घरी पूजा करायची असेल तर मार्केटमधून जाऊन साधारण चार बैल चार बैल आणि एक गाय त्यामध्ये नक्की असावी. तर म्हणजे साधारण आपल्याकडे पाच गाई आणि बैल पकडून असतील तर त्यांना एका पाटावरती ठेवायचं, त्यांच्यासमोर आपली गव्हाची रास घालायची आणि त्यांच्या प्रत्येक शिंगामध्ये गव्हाची चकली घालावी. आता बरे बऱ्याच ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी आहे. त्यानंतर आजच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करून घरात मांडलेल्या बैलांची पूजा करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. आणि जर गावी जर बैल असतील तर त्या बैलांना सजवून छान असं मारुतीच्या मंदिरात घेऊन त्यांच्या पाच प्रदक्षिणा मारतात. आता त्या त्या प्रदक्षिणा करतात तर त्याला bail Pola फुटणे असंही म्हटलं जातं. आणि मारुतीरायाचं दर्शन केल्याच्यानंतर त्या बैलांना घरी घेऊन आणलं जातं आणि अंगणामध्ये छान अशी बाज किंवा पलंग टाकून त्याच्यावरती जे बैलाच्या खांद्यांवरती जू असतं ते जू काव लावून त्याला झाकून ठेवलेलं असतं आणि त्यांच्या त्या बाजीवरती गव्हाची रास घातली जाते आणि त्या दोन्ही बैलांचं पूजन केलं जातं, त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर अशा प्रकारे हा पोळा साजरा केला जातो. तसेच या अमावस्याला दर्भग्रहणी अमावस्याही म्हणतात. या दिवशी दर्भ उपटून आणायचे असते. हरिज्ञेचे होमाद्रीमध्ये म्हटले आहे, या दिवशी आणलेले दर्भ निसत्व होत नाहीत. म्हणून म्हणून आजच्या दिवशी आणलेले दर्भ हे जेव्हा आपल्याला उपयोगात आणायचे तेव्हा आपण ते उपयोगात आणू शकतो.
आजचा video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.